नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, रमाकांत काहीही खायला तयार नाही. सगळ्यांना मला बाहेर एकटं राहू द्या, बाहेर जा असं सांगतो. सगळेजण खाली येतात पण कोणालाही खाली यायचं मन नसतं. इकडे आजीचं म्हणणं असतं डॉक्टरांना बोलवायला हवं, पण रमा म्हणते ते डॉक्टरांच्या इलाजाने बरे होणारे नाही, त्यांना दुसऱ्या आधाराची गरज आहे. त्यांना मी आता सांगितलं ना की आता तुमची झाडं जळतायत, मरतायत, त्या झाडांसाठी ते नक्की खाली येतील, बघा तुम्ही. आजी म्हणत असते तू वेडी आहेस का, तू डॉक्टर आहेस का, मी तुझं नाही ऐकणार, मी माझ्या मुलासाठी डॉक्टरांना बोलवणार. सीमा समजवत असते, एकदा रमाचं म्हणणं ऐकून तरी घ्या, ती जे सांगते त्याच्यामध्ये पॉईंट आहे, पण तिच्याकडे कोणीही लक्ष देत नसतं, तिचं म्हणणं एकदा ऐका असं म्हणत असते सीमा. इकडे सगळेजण नकार देत असतात आणि त्याच्यामध्ये अक्षय सगळ्यात पहिले असतो. तो म्हणतो हिचं का ऐकायचं आपण, ही डॉक्टर आहे का, हिला जास्त समजतं का आपल्यापेक्षा? काही नाही आजी, तू डॉक्टरांना फोन लाव. आणि आजीही म्हणत असते माझ्या मुलाला मी अशा अवस्थेत सोडू शकणार नाही, आत्ता ह्या क्षणाला फक्त डॉक्टरच त्याच्यावर इलाज करू शकतात. पण रमा त्यांना सगळ्यांना सांगते, खरं तर आता त्यांच्या मनाला एकच गोष्ट भेट देते म्हणजे त्यांचे झाडं. आता झाडांसाठी त्यांना जगण्याची इच्छा नक्की निर्माण होईल आणि ते थोड्या वेळातच खाली येतील झाडांना बघायला. असं म्हटल्यानंतर आजीही या गोष्टीला विरोध करत असते, नाही नाही, मी माझ्या मुलासाठी डॉक्टरांना बोलवणार म्हणजे बोलवणार, आणि लगेच फोन लावण्यासाठी सुरुवात करते. तेव्हा ती परत सगळ्यांना समजावून सांगते. आनंदलाही ते पॉईंट पडतात. आनंद म्हणतो चला आपण ही म्हणते तसं लपून बसू आणि थोड्या वेळात काका खाली येते का नाही पाहू, जर नाही चाले तर मग नक्कीच डॉक्टरांना बोलवू. अक्षयचा ह्या गोष्टीला पूर्ण विरोध असतो. ह्या मुलीचं आपण दरवेळेला का ऐकायचं, मला ह्या मुलीचं म्हणणं अजिबात पटत नाही असंही तो सगळ्यांसमोर बोलत असतो. आणि आजीला म्हणतो आजी तू लाव गं डॉक्टरांना फोन, नको हिचं ऐकू. पण तिचं म्हणणं जे असतं ते खरं पॉईंटशीर असतं. त्याच्यावरती सीमाही सांगते खरंच जी ती म्हणते त्याप्रमाणे ते झाडांसाठी नक्कीच आपल्यासाठी नाही आले तरी झाडांसाठी खाली येतील म्हणजे येतील, बघत राहा असं म्हणत सगळेजण मग लपून बसूया असंही बोलते. आणि आनंदला त्याच्या खोलीबाहेर उभं राहायला सांगते, कारण त्यांचा तोल जातो ना, मग इकडे तिकडे तोल गेला ते पडले तर त्यांच्यावर लक्ष ठेवायला हवं, तर तुम्ही त्यांच्या खोलीबाहेर लपा, आम्ही ते आले की इथे कुठेतरी लपू, बघत राहा थोड्या वेळात ते बाहेर येतीलच असं रमाचा पूर्ण विश्वास असतो. आणि आनंदही त्या गोष्टीला आता सगळ्यांसमोर म्हणत असतो, जे रमा बोलते ते खरंच होऊ शकतं, आपण थोडा वेळ वाट बघायला काय हरकत आहे, इतक्या वेळ तर पाहिलीच ना, असं म्हणत सगळेजण लपण्यासाठी इकडे तिकडे जातात. अक्षय आणि आनंद दोघं वरती जातात आणि ह्या तिघीजणी खाली थांबलेल्या असतात. इकडे रमाकांत विचार करत बसलेला असतो डोळे बंद करून. मी जा म्हटल्यानंतर सगळेजण कसे पटापट निघून गेले, कुणालाही माझीही काळजी नाही. आणि झाडांबद्दल त्याला आठवतं, रमा बोलली तुमची झाडं वाळून गेले, शेडमधली नवीन आणलेली सगळी झाडे वाळली आहे असं म्हटल्यावर त्याला लगेच झाडांची आठवण आली.
माझी झाडं माझ्याशिवाय सुकून जातील, त्यांच्याकडे कोण पाहणार, इथे माझ्याकडेच कोणी लक्ष देत नाही तर माझ्या झाडांची कोण काळजी घेणार, मला माझ्या झाडांसाठी बघायला जावंच लागेल, त्यांची काय परिस्थिती, त्यांना पाणी वगैरे कोणी दिलं आहे की नाही हे पाहण्यासाठी तरी जावं लागेल, असा तो विचार करू लागतो. आणि धडपडत धडपडत उठतो. त्याच्या बाजूचा लॅम्प सगळं काही त्याच्या हातांच्या गडबडीत पडून जातं आणि त्याला धड चालताही येत नसतं, धडपडत असतो. सगळ्या वस्तू पाडत पाडत तो दारापर्यंत पोचतो. दारातनं चप्पल घालून बाहेर येतच असतो. तितक्यात अक्षय आणि आनंद खाली येतात, काका येतोय बरं का असं सांगायला. आणि लगेचच सगळेजण लपालपी करू लागतात. आजीन ते लपतात, इकडे आनंद आणि अक्षय पण लपतो. काका गडबडीने खाली पायऱ्यांना पकडत पकडत खाली उतरू लागतो. सगळ्यांची इकडे लपून बसल्याची पोझिशन असते आणि काका मग हळूहळू आपलं पकडत पकडत पायऱ्यांना उतरू लागतात. काका म्हणतात, माझ्याकडे तर कोणाला द्यायचं लक्ष नाहीच नाही, आता झाडांकडेही कोणी लक्ष देत नाही आणि मी माझ्या झाडांना पाणी घालायला चाललो आहे. आनंद त्याला म्हणतो, मी घालतो हवं तर, पण तू नको जाऊ ना, तुझी तब्येत बघ कशी आहे. पण काकाला अजिबात कुणावर विश्वास नाही, झाडांच्या बाबतीत ते कुणावर विश्वास ठेवत नाही, ते त्यांना धुडकवून लावतात. इकडे रमा जे बोलली ते खरं निघालं म्हणून आजीला आश्चर्य वाटतंय आणि ती आजी त्याच्याकडे बघते आणि अक्षयलाही जाणवतं की रमा खरंच किती ओळखते काकाला. तिने बोलल्या बोलल्या बरोबर काका खाली आले आणि मग काका बाहेर लटपट लटपट खाली बाहेर जातात आणि तिथे जाऊन त्या झाडांजवळ बसतात. माझी झाडं कशी सुकली, कोणीही त्यांना पाणी दिलं नाही, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, माझ्या झाडांकडं कसं दुर्लक्ष केलं आहे, कशी झाली माझी झाडं, असं म्हणत तो चिंता व्यक्त करू लागतो. तिथे आनंद आणि अक्षय दोघंही जातात आणि म्हणतात, काका तुला जर झाडांना जगवायचं असेल तर स्वतःसाठी पहिले काहीतरी करावं लागेल. ते नाही नाही म्हणत असतात आणि मग रमा म्हणते, काका तुम्हाला झाडांना पाणी पाजायचं आहे, तेवढी ताकद येण्यासाठी निंबू पाणी तर घ्यावंच लागेल ना. निंबू पाणी जर तुम्ही पिलं नाही तर तुमच्यामध्ये ताकद येणार नाही आणि तुम्ही झाडांना मग काय पाणी घालणार, त्यांच्यासाठी तरी त्यांच्याकडे बघा ते कशी वाळले आहे, त्यांच्यासाठी तरी थोडंसं निंबू पाणी प्या ना, असं हट्ट करू लागते. मग रमाने सांगितलेलं काकांना पटतं. मग काका ते निंबू पाणी प्यायला तयार होतो. आनंद त्याच्या हाताने काकाला निंबू पाणी पाजू लागतो. माझ्या झाडांकडे कोणीच लक्ष दिलं नाही तुम्ही, आता मी स्वतःच माझ्या झाडांचं रक्षण करणार, त्यांना पाणी पाजणार, असं काका बोलतात. त्यांनी निंबू पाणी पिल्यानंतर आजीला आणि सीमाला खूप छान वाटतं, त्यांना आनंद होतो. आणि काकांना ती सांगू लागते, काका तुम्ही जर काही खाल्लं नाही तर तुमच्या झाडांनाही कोणी काही खाऊ घालणार नाही, त्यांच्याकडेही कोणी लक्ष देणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला तंदुरुस्त राहावंच लागेल बरं का. मग काकांना तिचं म्हणणं पटतं. काका म्हणतात, आता मी माझ्या झाडांसाठी जगणार आणि खाणार, त्यांनाही खाऊ घालणार. माझं जगण्याचं महत्त्वाचं मूळ कारण म्हणजे झाडच तर आहे, माझ्या एकांतात मला साथ देतात. आणि मग आनंद म्हणतो, हे घ्या काका खाऊन घ्या. आणि मग काकाही खायला लागतात, रमाचं म्हणणं ऐकतात. हे सगळं आश्चर्य वाटतं खरं तर अक्षयला, हिचं कसं काका सगळं ऐकते, काका आणि हिचा एवढा बॉन्ड कसा निर्माण झालेला असेल, मला काहीच का आठवत नाही. इकडे काका रमाच्या हट्टावरती ते ॲपल खाऊ लागतात, झाडांकडे पाहू लागतात. माझी झाडं कशी सुकली, मग चला बरं सगळ्यांनी मला मदत करा, माझ्या झाडांना पाणी घाला, सगळं काही करू आपण, इथे बसा बरं असं म्हणतो काका. आणि खरं तर मलाही आता जगायचं आहे माझ्या झाडांसाठी, मला कुठल्याही बंधनात अडकायचं नाही असं आजीकडे पाहून तो म्हणतो. मलाही जगू द्या, नाकर्तेपणाचा ठिपका माझ्या कपाळावरनं काढा कोणीतरी असं तो म्हणू लागतो. अक्षयला आजीचा खूप राग येतो, कारण आजी दरवेळेला त्याला नाकारता नाकारता म्हणून हिनवत असते. हे गोष्ट अक्षयला कळते. अक्षय म्हणतो, काका इथून पुढे तू कुणालाही घाबरू नको, तुला हवं तसं जग, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या बाजूने कायम उभा राहील असं म्हणत काकाला आता अक्षय सांगतो की मी तुझ्याबरोबर कायम राहील, तुझ्या मनाप्रमाणे तू हवं तसं जग, हवं ते कर असं सांगू लागतो. आणि पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल की अक्षय म्हणतो, खरं तर हे सगळं ह्या मुलीमुळंच झालं या झाडांचं. मग लगेच रमा म्हणते, काहीही झालं की माझ्यावरती कसं काय आणतो हा माणूस. आणि लगेच त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, अक्षय सर प्रत्येक गोष्ट माझ्याशीच कशी काय कनेक्ट असते. तर तो म्हणतो, पहिले ऐकून घ्यायची सवय करून घे, मी बोलतोय ना, मी बोलत असल्यावर ऐकायचं. मग तिच्यासमोर तो बोलू लागतो, ही जी मुलगी आहे ना, ह्या मुलीने ह्या झाडांची ही अवस्था केली, ते तिकडनं वाळलेली फांटी इथे आणून ठेवली आणि ह्यातली चांगली रोपं तिकडे लपवून ठेवली. आणि काका हसू लागतात, हे फक्त रमाच करू शकते बुवा, एखाद्याला धडा कसा शिकवायचा किंवा काय कसं करायचं हे रमालाच ठाऊक. मग काका तिचं कौतुक करतो, हे अक्षय पाहतो आणि त्यांच्यामधला इतका चांगला बॉन्ड कसा निर्माण झाला असेल, मला एवढे वर्ष काय झाले आठवत कसं नाही असा अक्षय विचार करत असतो. आणि अक्षय मग काकाला सांगतो, ह्या मुलीनेच आता हे सगळं तू इथं युक्तीने केलं होतं, तिनेच तुला बाहेर काढण्याची युक्ती काढली, हे झाडांची अशी अवस्था हिनेच केली, मुद्दाम केलं हिने, म्हणजे तू बाहेर यावा, झाडांकडे लक्ष द्यावा. आणि तिने जसं केलं त्याप्रमाणे तसं झालंही, तू आलास, तू पाहिलंस आणि तू त्यांच्यासाठी जगण्यासाठी तयारही झाला खरंच. मग ना काका त्या मुलीला सांगतात, चल बरं माझ्यासोबत इथे झाडं लावू लाग. अक्षय तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, हा काय प्रकार आहे, ह्या मुलीचा मला इतका राग येतो आणि ती इतकी चांगली पण कशी विचार करू शकते. इकडे रूममध्ये गेल्यानंतर अक्षयच्या हातातली बरणीच निघत नसते आणि ती बरणी काढण्यासाठी त्याचा आता जीवाचा तडफडा झालेला असतो. सीमा त्याला सांगत असते, अरे माझं ऐक, जे तुला रमा सांगते ना तसं कर ना. पण अक्षय तिला नकार देत असतो, ही काय डॉक्टर आहे हिचं ऐकायला. मग सीमा म्हणते, माझ्यावर विश्वास आहे ना, मी सांगते म्हणून तरी कर ना. आणि मग रमा म्हणते, जाऊ द्या, राहू द्या त्यांना त्या बरणीत अडकलेलं, काय करताय कसं करताय पाहूया ना आपण यांची गंमत, कशाला सांगताय यांना, सल्ला नका देऊ. अक्षय म्हणतो, तू गप्प बस गं, मी माझ्या आईशी बोलते ना. ओ ह्या मावशीचं ऐकायची काही गरज नाही हो, ही कामवाली मावशी काही पण बोलते असं म्हणत त्याच्या आईला तू सांगू लागतो, काय करू ही बरणी कशी काढू. मग सीमा म्हणते, रमाची जी आयडिया आहे ना ती छान आहे, तीच करूया. रेवा म्हणते, हिचीच आयडिया का दरवेळेला ऐकायची, काही ऐकू नकोस रे, काही हिचं करू नको, आपण बरणी फोडूया. सीमा तिला रागवते, बरणी फोडायची वगैरे काही नाही, माझ्या मुलाच्या हाताला जर लागला तर आधीच एक हात अडकला गळ्यात, दुसऱ्या हाताला जखम झाली तर तो कसं काय करणार. मग आपण ना रमाने सांगितलेली युक्ती वापरायला हवी बरं का अक्षय, ती जी सांगते त्याच्यात खरंच काहीतरी तथ्य आहेच ना, त्याच्यामुळे तुझा हात नक्की मोकळा होईल, विश्वास ठेव, माझ्यावर तरी ठेव ना, मी आहे ना तुझी आई, माझं तरी ऐकशील ना तू, असं म्हणत ती अक्षयला कन्व्हिन्स करते. पण रेवाचं पूर्णपणे मत असतं की आपण ह्या मुलीचं काहीच ऐकायला नको आणि डॉक्टरांना बोलवून किंवा अशी बरणी वगैरे फोडून पण तुझा हात काढता येईल. पण सीमा म्हणते माझ्यावर विश्वास आहे ना, मी जे तुला सांगल ते तुझ्या भल्यासाठीच सांगेल ना. मग अक्षय त्याच्या आईचं ऐकतो आणि रमासोबत बाथरूममध्ये जायला तयार होतो. बाथरूममध्ये जाऊन आता ही बरणी कशी काढणार आहे काय माहिती असं म्हणतो आणि ती त्याला म्हणते इथं गप्प उभे राहा, आम्ही चाळीमध्ये बांगड्या घालताना काढताना साबणीचा हात लावतो म्हणजे लगेच त्या काचेच्या बांगड्या घातल्या पण जात्या काढल्या पण जातात, काही पण चाळीतल्या युक्त्या इथे वापरू नको असं म्हणू लागतो. तुम्हाला तुमचा हात मोकळा करायचा आहे ना, रमा त्याला म्हणते आणि तो म्हणतो हो, मग गप्प बसा. मग ती त्याचा हात ओला करते. इकडे बाहेर रेवाचा तडफडा होत असतो की हे दोघं बाथरूममध्ये काय करत आहे, हिला ना त्याच्याजवळ जाण्याची संधीच हवी असते असं रेवा बोलू लागते. मग सीमा म्हणते ती त्याची बायको आहे, त्याच्याजवळ जाईल नाही तर आणखी कुठे जाईल, तुला काय त्याच्याशी, आणि तू असं समजू नको की तुला काहीतरी संधी मिळेल इथे, माझ्या अक्षयपासून दूर राहायचं, तुझी जी काही नाटकं आहे ना ती मी बरोबर ओळखते, तू त्या दोघांना वेगळं करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे, पण तसं मी होऊ देणार नाही असं सीमा तिला बोलते. इकडे अक्षयची बरणी काढण्यासाठी झटपट चालू असते. रमा त्याचा हात ओला करून त्याला हँडवॉशचं साबणीचं पाणी त्याच्यामध्ये चोळू लागते आणि त्याला म्हणते नक्कीच तुमची बरणी निघेल, थोडासा हात हलवा बरं असं म्हणत म्हणत तिची बडबड चालू असते. काहीही करतात उद्योग आणि हात अडकून बसतात आणि ते सेम जे पूर्वी घडलं होतं ते सीन त्याला आठवू लागतात. अशीच बरणी अडकली होती आणि एका व्यक्तीने काढली होती आणि ते रमालाही आठवत असतं की मी अशी बरणी काढत असताना असं काहीतरी घडलं होतं आणि ते आठवल्यानंतर तिलाही वेगळंच फिलिंग येत असतं. पण का कुणास ठाऊक अक्षयला आता ते सगळं पुन्हा रिपीट होतं आहे म्हटल्यानंतर खूप त्रास होत असतो, त्याला गरगरल्यासारखं होऊ लागतं, त्याची बरणी निघते आणि त्याला गरगरल्यासारखं झाल्याने तो बाथरूमच्या दारापर्यंत पोचतो आणि रमाला ते कळतच नाही की याला काय झाले. त्याच्याशी ती बोलत असते पण त्याचं वेगळ्याच तंद्रीत लक्ष लागलेलं असतं. काय कुणास ठाऊक ते अंधुक अंधुक काहीतरी आठवत असतं त्याला, पण ते काय होतं तेच त्याला आठवत नसतं. त्याचा त्याला खूप त्रास होत असतो. रमा त्याचा हात धुवून पुसून देण्यासाठी देत असते पण तो लगेचच पटकन तिथून पळ काढतो, बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतरही तो भांबवलेला भांबवलेलाच असतो. त्याची आई त्याला विचारते अरे निघाली का बरणी, तेव्हा तो काहीच बोलत नाही आणि हात दाखवतो आणि तिथून तो निघून जातो. त्याची आई त्याला विचारत असते आणि तो काहीच बोलत नसतो. रमाला विचारते काय झालं आहे गं, तर ती म्हणते निघाली ना हो बरणी. मग बरणी निघाली म्हणून गप्प बसते, आपलं ऐकल्यावरतीच बरणी निघाली ना. आणि मग दोघीजणी बाहेर जातात. तितक्यात रेवाला तो हाक मारून पुन्हा बोलून घेतो. रेवाला विचारत असतो तो का कुणास ठाऊक मला ना अंधुक अंधुक काहीतरी थोडंसं आठवत आहे, मला त्याचा खूप त्रास होत आहे, तू मला सांग ना माझ्या भूतकाळात काय घडलं होतं जे मला आठवत नाही. आता ही बरणी काढताना ना मला थोडंसं काहीतरी आठवत होतं की पूर्वी कोणीतरी माझ्या हातातली अशीच बरणी ह्याच पद्धतीने काढली होती, पण ते काय होतं मला तेच आठवत नाही. तू तरी मला आयडिया दे ना, काय आहे हे सगळं. तेव्हा रेवा त्याला समजून सांगते, तू इथे बस, शांत हो, स्वतःच्या मेंदूला जास्त ताण देऊ नको. तेव्हा तो म्हणत असतो, माझा ॲक्सिडेंट कसा झाला, मी कुठे पडलो आणि हे सगळं प्रकरण कुठे घडलं ते तू तरी मला सांग. तू माझी मैत्रीण आहेस ना, तू मला सांगू शकते. घरातली कोणतीच व्यक्ती मला काहीच सांगत नाही. आता तिनेच त्याला ढकललं आहे, ती काय तिच्या तोंडाने कबुली देणार आहे. आणि इकडे अक्षयचं मात्र, तू तरी मला सांग ना, मी कसा पडलो, माझी मेमरी कशी लॉस झाली किंवा मी 2 वर्षात काय विसरलो ते मला आठवण करून दे, मला थोडी तरी हिंट दे. असं म्हटल्यावर रेवाला तर घामच फुटलेला असतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल अक्षय रेवाकडे मदत मागतो, तेव्हा रेवा जुनी जुनी फोटोग्राफ्स त्याच्यासाठी पाहायला घेऊन येते. त्यातला एक फोटो ज्यामध्ये त्याला 2 वेण्यावाली रमा दिसते. रमाला पाहिल्यानंतर त्याला आश्चर्य वाटतं, जर हा फॅमिली फंक्शनचा फोटो आहे, त्यामध्ये ही रमा मंगळसूत्र वगैरे घालून उभी आहे, मग हा काय प्रकार आहे? मग तो विचारत असतो रेवाला, तुझी मैत्रीण आपल्या फॅमिली फंक्शनमध्ये ह्या फोटोत काय करत आहे? तिथं कामवाली आहे ना, कामवाल्या बाईला कोणी असं फॅमिली फोटोमध्ये घेतं का? आता ह्या प्रश्नाचं उत्तर रेवाकडे तर नाही. आता रेवा काय सांगते हेही पाहणं खरंच रंजक ठरणार. आणि हे कुतूहलाने पडणाऱ्या प्रश्नांचं काय करणार अक्षय, शोध लावणार का? पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. आणि लाईक करायलाही विसरू नका, लाईक करा, शेअर करा, म्हणजे नवनवीन video तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.